जय भीम ताई, स्वागत आहे लाईव्हवर. संध्याताई नमस्कार, जय भीम. झालं का जेवण संध्याताई? कसे आहात बोला. दादा, जेवण झालं का दादा? हो. आयडीचं नाव चेंज केलं आहे ताई, एकमेकांचे नाव चेंज केले आहेत. कंटेंट आपले बाबासाहेबांचे असल्यामुळे आयडीचं नाव आता कट्टर भीमसैनिक केलेलं आहे आणि कट्टर भीमसैनिकचं नाव आपला वकील केलेलं आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद संध्याताई. जय भीम, जय भीम. संजनाताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण संजनाताई? कशा आहात बोला. 2 नंबर लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का संजनाताई? संध्याताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आज कुठे आहेत भाऊ? आज घरीच आहे ताई. आज सुट्टी घेतो, शनिवार रविवार सुट्टी घेतो मी. हायकोर्टला सुट्टी असते शनिवार रविवार. हो, आता जेवण झालं. ओके ओके संजनाताई, ओके. आता सर्व शनिवार रविवार सुट्टी असते कोर्टाला, हायवेला, हायकोर्टला. लोकल कोर्ट चालू असतात. संध्याताई बोला, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. भाऊ, एक प्रश्न आहे, विचारा ताई.
कमेंट करा, संध्याताई आहेत का? डरकुल्ला झालं असतं आता. हे डरकुल्ला मुरकुल्ला, डरकुल्ला मुरकुल्ला. काय खाऊन? हे गोळ्या काढून असं ठेवतात, सांग मला आता.
आली लाईट. काय झालंय लाईटला?
सतीताई, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार सतीताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हाय. जेवण झालं का दादा? हो, जेवण झालं आहे सतीताई. Like done. सीमाताई, स्वागत आहे लाईव्हवर. अनिल दादा नमस्कार. नमस्कार सीमाताई, झालं का जेवण? सतीताई, झालं का जेवण? दादा गोल गोल फिरत आहे. लाईट गेली होती ताई, लाईट गेलं वायफाय बंद होऊन जातो. आता आली परत लाईट. सीमाताई बोला, कमेंट करा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सतीताई. लाईक डन, धन्यवाद सीमाताई लाईक डन केल्याबद्दल. कशा आहात सीमाताई? बोला, कमेंट करा. सतीताई बोला. हो दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो, माझं पण जेवण झालं आहे सीमाताई. आज काय मेनू होता मग?
हो स्वातीताई, माझं जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? कशा आहात तुम्ही? स्वातीताई नमस्कार म्हणता. सीमाताई, सीमाताई जेवण झालं का म्हणता स्वातीताई. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी स्वातीताई, धन्यवाद. ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी, सगळ्याकडे वांगच आहे आज. आमच्याकडे पण वांगच आहे, स्वातीताईंकडे पण वांगच आहे, सीमाताईंकडे पण वांगच आहे. धन्यवाद सीमाताई, सपोर्टिंग करण्यासाठी धन्यवाद. स्वातीताई आहेत का बोला, कमेंट करा.